नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
नमस्कार मित्रांनो, मी आहे सध्या संभाजीनगर जिल्ह्यातील जोगेश्वरीतील पाजळ तलाव. आपण बघू शकतात, हा परदेशीवाडी पाजळ तलाव ओळखला जातो, रामराय खेटून आलेला आहे. आणि या पाजळ तलावामुळे आपण बघू शकतात मोठ्या प्रमाणामध्ये जे आयकोड जमीन झालेली आहे त्याच्या व्यतिरिक्त जवळ 50-60 एकर शेती शेतकरी नापीक झालेली आहे. कारण जे कंपन्याचं केमिकल पाणी होतं त्या केमिकलमुळे आज जवळपास मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या सर्व पिकं पिवळे पडलेले आहे. आणि त्याचं जे पाजळचं हे आपण बघू शकता, इथं गेट आहे, हे गेट पूर्ण नादुरुस्त झालेलं आहे. याच्यामुळं जवळपास गेल्या 1972पासून जो तलाव हायकोर्ट झाला त्यावेळेस जमीन हायकोर्ट झाली, त्यानंतर आतापर्यंत या पाटबंधारे विभागाच्या हरगर्जीपणामुळे शेतकऱ्याचे आतापर्यंत कुठलाही गेट न बसवल्यामुळे ते पूर्ण लीक झालेलं आहे आणि त्याच्यापासून शेतकऱ्याचं पूर्ण नुकसान होत आहे, शेती हे होते पूर्ण लगी केमिकल पाणी. आणि विशेष म्हणजे जे कंपनीत केमिकल पाणी येतं त्या पाण्यामुळं सर्व पीकसुद्धा येणं अवघड झालेलं आहे शेतकऱ्याला. तर या बंधारे विभागाने याच्यामध्ये पूर्ण हरगपण दाखवलेले आहे. जे अधिकारी आहे ते याच्याकडे लक्ष देत नाही. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये गेट न दुरुस्ती आहे, त्यानंतर नाली पण खोलीकरण केलं नाही, त्यामुळे जे पाणी येतं ते पूर्ण निसरून शेतकऱ्याच्या शेतामध्ये जातं आणि शेतकऱ्या शेतामध्ये गेल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी नुकसान झालेलं आहे. तर आपल्यासोबत आहे, काय सांगाल काका?
आपली आहे ना, तुम्ही नादुरुस्ती नालीची केली नाही, याची पाटाची केली नाही आणि ह्या तळ्यामुळं आम्हाला खूप त्रास झालेला आहे. हे पाणी काहीच उपयोगात नाही, पाणी पिण्याच्या उपयोगात नाही, जनावराच्या उपयोगात नाही, विहिरीचे आमचे भरून उचमळलेले आहे. ह्या पाणी नापीक आहे, पाणी कोणचंच कामात नाही आणि नसून आमची शेती खूप नापीक झाली. याची आम्हाला नुकसान भरपाई करण्यात द्यावी अशी आमची नम्र विनंती आहे. आणि विनंती करतो, पण तुम्ही विचार करा, तुम्ही 72पासून त्या नालीचं काय तुम्ही दुरुस्ती केली बरं? त्याच्या पाठीमागची जी नाली राहते, त्या भीतीच्या कडाची जी नाली आहे, 72पासून तिला मी पाहतो, मी इथं प्रत्यक्ष इथं, तर तिला तुम्ही कधीच तिला काही हात लावलेला नाही. तिचं पर्क्युलेशन होऊन आमची जमीन नापीक झाली आणि त्या पिकाला आम्हाला काही करता येणार नाही. तुम्ही आता त्याची दक्षता घ्या, ही माझी विनंती आहे.
आपण बघू शकता आपल्यासोबत आहे इथं शेतकरी आलेले आहे. काय सांगाल, कशा प्रकारे नुकसान झालं?
नुकसान नाही, हे पाण्याचं अतिरिक्त पाणी एका जमिनीमध्ये जात आहे साहेब. आणि याच्यामध्ये नालीचे काही कसल्याच प्रकारची दुरुस्ती केली नाही, गवत वगैरे खूप साठलेलं आहे, त्याच्यामध्ये झाडं उगलेले आहे आणि तिथून पाणी तुंबून राहतं आणि तो पाण्याचा निचरा पूर्ण आमच्या जमिनीत झाल्यामुळं सारं पीक सडून चाललेलं आहे. त्यासाठी सरकारने काहीतरी याची, अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन या दुरुस्त करावं अशी विनंती केलेली आहे.
आपण
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में.
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में फेना super wash is number 1.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है. क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया.
कंज्यूमर रिसर्च में 80% ने दिल से फेना को नंबर 1 पाया है, इसलिए फेना ही लेना.
आपण बघू शकतात शेतकऱ्याचं एक प्रकार आहे, हे पाणी पिण्याचे योग्य नाही, याला जनावर पिऊ शकत नाही. शेतीमध्ये पूर्ण शेती नापीक झाली, शेतकऱ्याला पीक येत नाही. आणि विशेष म्हणजे जे जनावर पाणी पिता त्याला असे ते याचे रोग आलेला आहे चमड्याचा.
हा रोग.
या संदर्भात आपल्यासोबत काय सांग प्रभू?
कुपोषण झाले ढोरं आणि त्याच्यानंतर पाणी पिल्या नाही, ढोराची चरबीसुद्धा खराब होऊन राहिली. त्याच्यामुळं याच्यावर सरकारनं केंद्र लक्षित करावं आणि MIDC जे पाणी दूषित येतं त्याला काहीतरी तिकडं पर्याय मार्ग निवडावा, ही अशी आमची विनंती आहे.
आपण बघू शकता पशुधन धोक्यात आलेलं आहे, पशुधनाचं जीवन धोक्यात आलेलं आहे. तर काय सांगाल, कशा प्रकारे हे होतं? कोण बोलतो या?
या पाझर तलावामुळं शेतकऱ्यांना फायदा होण्याऐवजी त्याचा गैरफायदा झालेला आहे. आणि पशुवर्धन आपण जे लोक म्हणतात का गोवंश वाढवा, पण गोवंश वाढण्याच्या मार्ग ते इथं कमी होऊ राहिला. हे केमिकलयुक्त पाणी आणि शेतीचं जे नुकसान होऊ राहिलं हे केमिकलयुक्त पाण्यामुळं. आणि त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी झालेली आहे की या पाटबंधाऱ्याच्या दुर्लक्षामुळे हे शेतकरी त्रस्त झालेले आहे. आणि खूप काळापासून हे जे पर्क्युलेशन नाला जो होता तर तो दुरुस्ती नाही झालेला, त्यामुळं हे जे पाणी पर्क्युलेशन शेतीत होतं आणि शेती खराब होऊ राहिली आजच्या काळामध्ये.
नाली खोली न झाल्यामुळे त्याच्यामध्ये आपण बघू शकता मोठ्या पाना वाढलेलं आहे, पाना वाढलं, त्यानंतर गवत वाढल्यामुळं नाल्याची नादुरुस्ती आणि ते पाणी नाल्याच्या याच्यामुळे ते जुरून शेतीमध्ये जातं आणि शेतीमध्ये गेल्यामुळे शेतीत पूर्ण नुकसान झालेलं आहे.
कोंडू नये
जवळपास 2-2 फूट पाणी शेतामध्ये साचलेलं आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचे जे पीक आहे ते पीक पूर्ण नापीक झालेलं आहे.
शेतीत
या संदर्भात लवकर लवकर शेतकऱ्याची मागणी आहे का लवकर त्याची दुरुस्ती करण्यात यावी आणि ते पाटबंधाऱ्यांचा हलगर्जीपणा केलेला आहे त्यांना दुरुस्त करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यातून वर्गातून होत आहे.
सतत.
आज या रामराई परदेशीवाडी पाझर तलावाच्या ठिकाणी तलावाच्या अधिग्रहित क्षेत्राच्या पेक्षाही बाहेरील जे मालकी हक्कातलं शेतकऱ्यांचं क्षेत्र आहे या ठिकाणी कुठलंही पीक पिकत नाही. आणि जर या ठिकाणी तुम्ही पाहताय कपाशी लावली तर खाली पाण्याची उफाळी येते आणि पाणी उफळतं. तसंच गेल्या मागच्या जवळपास वर्ष दोन वर्षापासून या ठिकाणी एक पाट आहे, या पाटाचं खालचं गेट खराब झालेलं आहे, त्याला HR gate आपण म्हणतो. आणि HR gate मार्चमध्ये जर रिपेअर केलं असतं तर ते खूप कमी याच्यात, ज्यावेळेस तलावाची पाण्याची क्षमता 40% होती तर त्याच वेळेस ते रिपेअर केलं असतं तर आजपर्यंत शेतकऱ्यांना या अडचणी आल्या नसत्या. दोन गोष्टी या ठिकाणी आहेत. गेट खराब असल्यामुळं जे पाणी वाहतं या पाण्यामध्ये जवळपास 50 एकरचं क्षेत्र या ठिकाणी शेतकऱ्यांचं उभं पीक पाण्यामुळं, जास्तीच्या पाण्यामुळे उफाळून खराब झालं आहे. एक नंबरचा मुद्दा की पाटबंधारे विभाग, छत्रपती संभाजीनगर कार्यकारी अभियंता यांना या बाईटद्वारे मी आवाहन करतो की या 50 एकरच्या लाभधारक क्षेत्रात शेतकऱ्यांचं जे पिकाचं नुकसान झालं, या पिकाची नुकसान भरपाई या विभागानं द्यायला पाहिजे. आणि नंबर 2, 72ला या तलाव सिंचित झाला, म्हणजे 72ला तलाव या ठिकाणी बनला आणि तेव्हापासून तर आतापर्यंत तलावाच्या बाजूला जे खोलीकरण केलं जातं, जेणेकरून पाणी पर्क्युलेट होऊन जे क्षेत्र मालकी हक्काचं आहे त्या क्षेत्रामध्ये पाणी येऊ नये याची जे तरतूद केलेली असती, या तरतुदीमध्ये आजपर्यंत कुठलंही काम 72 पासून शासनानं, जलसंपदा विभागानं, पाटबंधारे विभागानं या ठिकाणी केलेलं नाही. म्हणून हा खूप महत्त्वाचा आणि गांभीर्याचा विषय आहे. आज पाणी नाही म्हणून बरेच ठिकाणी पिकांची हेळसांड होते, परंतु इथं धरण उशारण कोरड जमिनीला अशी गंमत झाली तर पाण्यावरून हे पिकं या ठिकाणी नासून चाललेत. म्हणून पाटबंधारे विभागाला या ठिकाणी विनंती आहे की या 50 एकरच्या सर्व शेतकऱ्यांना या पिकांचा मावेजा भेटावा, नुकसान भरपाई भेटावी आणि या विभागानं तात्काळ पुढच्या 15 दिवसामध्ये जर हे गेटची रिपेरिंग केली नाही तर या परिसरातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही लघु पाटबंधारे विभाग छत्रपती संभाजीनगर आकाशवाणीला या ठिकाणी आंदोलन करणार आहोत आणि सन्माननीय आमदार प्रशांत बंब साहेब यांच्याकडे या विषयाचा आम्ही पाठपुरावा करणार आहोत आणि या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.